उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. बदलापूरच्या दोन चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. अरे या नपुसक सरकारचं करायचं काय? अरे या नपुसक सरकारचं करायचं काय? अरे या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. खाली आलं पाहिजे. पहिले निवेदन देऊन येऊ, मग बाईट गेटच्या समोर म्हणजे फोडायचे आपल्याला.
हा, घ्या. चला पटकन घ्या. हा, आम्हाला मोकळा करा तुम्ही आता.
असे असे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. साहब तुम आगे बढ़ो. नको सरकारचं करायचं काय? सरकारचं काय? नको सरकारचं करायचं काय? उद्धव गेलो.
करायचं काय? चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. उद्धव साहेब अरे या करायचं काय? खाली डोकं वरती पाय, खाली डोकं वरती पाय. बदलापूरच्या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. बदलापूरच्या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. अरे या नपुसक सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे या नपुसक सरकारचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या.
दादा, काय सांगा?
आणि दोन महत्त्वाचे केला आहे. पहिला मुद्दा आमचा आहे की जळगाव जिल्ह्यातील केळी पीक विमापासून वंचित आहे. शासनाने त्यांचे प्रस्ताव नाकारले आहेत. त्या अनुषंगाने सहा हजार केळी पीक विमापासून वंचित झालेला आहे. तर जळगाव जिल्ह्यात सत्ताधारी मंत्री आहेत आणि आमदार आहेत यांचा अभ्यास असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील दोन खासदार यांचा अभ्यास असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या लाभापासून वंचित आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा, बऱ्याच वर्षा ठिबकचं जे अनुदान आहे ते अनुदान रखडलेलं आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये ते प्रोत्साहन पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान मिळणार होतं. ते अनुदान अजून सुद्धा हे सरकार देत नाही, हा महत्वाचा आहे. आणि दोन तेवीसचा मग उडीद मूग सोयाबीन कापूस हेक्टरी पाच हजार रुपये शासनाने अनुदान मंजूर केलेलं आहे, पण ते मंजूर करत असताना जळगाव जिल्ह्यातील बरेच शेतकरी त्या यादीमध्ये नाही आहेत. तर या ग्रामीणच्या वतीने आम्ही या तीव्र शब्दामध्ये निश्चित करतो. आणि दुसरा सर्वात महिलांचा सर्वात महत्वाचा मुद्दा या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक कारण असं आहे, या महाराष्ट्र राज्यामध्ये काल परवा बदलापूर बदलापूर येथील नामांकित शाळेमधील दोन चिमुकल्या मुलींवर कंत्राटी कर्मचारी त्या नाने अत्याचार केलेला आहे आणि अत्याचार केल्यानंतर सुद्धा जे पालक आहेत, चिमुकले जे पालक आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये गेलेले असताना सुद्धा बारा तास त्यांना तिथे तात्काळ उभं राहावं लागलं. पोलिसांनी तिथले जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांनी बारा तास गुन्हा दाखल करण्यास वेळ लागला. याचा कसं आहे, पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी काल की बदलापूरची नामांकित शाळा आहे, नामांकित शाळा भाजप संबंधित आहे. तुषार आपटे त्याचं नाव आहे आणि जलकन्या आघाडीचा तो अध्यक्ष आहे. म्हणून हा विलंब झाला. बारा तास विलंब कारण यामध्ये प्रमुख कारण आहे की जो पुरावा नष्ट करण्यासाठी वेळ जातो म्हणून त्यांनी तो वेळ दिला. त्याच्यानंतर शाळा दिवसापासून बंद होते, तर हे कशासाठी? म्हणजे भाजपच्या एका नेत्याला वाचवण्यासाठी मुख्यमंत्री महोदय व अजितदादा पवार महोदय, आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेपेक्षा बहीण सुरक्षित कशी असेल ते सर्वात जास्त महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही लाडकी बहीण इव्हेंट या महाराष्ट्र राज्या
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
बदलापूरच्या चिमुकलीला न्याय, बदलापूरच्या चिमुकलीला न्याय.
अरे लाडक्या बहिणीच्या मुलीला, बहिणीच्या मुलीला, अरे लाडक्या बहिणीच्या मुलीला, अरे भीक नको, अरे भीक नको. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे टरबूजाचं करायचं काय? अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
कारण आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये घटना झाली त्यामुळं सर्व महाराष्ट्रभरात सर्व महिला वर्ग हा संतापी झालेला आहे. कारण ही घटना महाराष्ट्रामध्ये अशा अनेक घटना घडत आहेत आणि हे झोपलेलं सरकार हे जागी व्हावे म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र प- पक्षातर्फे आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. कारण आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये कलकत्त्यामध्ये सुद्धा एका महिला डॉक्टर महिलावर अत्याचार झाला. अ, आपल्या अ, जामनेरमध्ये सुद्धा एका मुलीवर असाच अत्याचार झाला होता. अ, अ, भडगाव तालुक्यात सुद्धा असा घटना घडलेल्या आहेत. आपण हे फक्त मोर्चा आंदोलन करतो, नंतर याच्यावर पडदा टाकला जातो आणि वातावरण शांत होतं. पण आता जी बदलापूरची घटना घडलेली आहे, जे दोन चिमुकल्या मुलींवर जे बलात्कार झालेले आहेत त्या आरोपीला ताबडतोब फाशी झाली पाहिजे आणि त्या मुल- मुलींना न्याय मिळाला पाहिजे. आणि कुठंतरी गृह खातं हे त्या शाळेला त्या अ, शाळेला त्यांचे लोक असल्याने त्यांना पाठीमागं घालत आहे. आणि पोलीस स्टेशनला एवढी जब घटना ज- असल्यानंतर अकरा अकरा बारा बारा तास त्या मुलींच्या आईवडिलांना आणि त्या लहान मुलींना तिथं बसून ठेवलेलं होतं. एकीकडे आमच्या लाडक्या बहिणीचं कौतुक महाराष्ट्रभर चालू आहे, पंधराशे रुपये देऊन यांनी स्वतःच जाहिरात करून या गंभीर प्रश्नाकडे लक्ष दिलेले नाही. मुलींना प्रत्येक पालकाला असं वाटायला लागले कुणाच्या बरोबर पाठवायचं आणि प्रत्येक शाळेत तिथं संडास बाथ शाळेचे असं त्यावेळी मुलींवर जर अन्याय झाला झोपलेली होती का आणि त्यांच्या सीसी.